आज ajit pawar सहाव्या वेळा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्या अगोदर अजितदादांच्या लाडक्या बहिणी देवगिरीवर पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. माळशिरस तालुक्यातून गुलाबी फेटे परिधान केलेल्या लाडक्या बहिणी ajit pawar यांच्या भेटीसाठी देवगिरीवर दाखल झाल्यात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी, पाहूयात.
तर आपण बघू शकतो की अजितदादांच्या सगळ्या लाडक्या बहिणी हे आता गुलाबी फेटे घालून इथं आलेले आहेत. ajit pawar यांच्या देवगिरी बंगल्यावर आता ह्या सगळ्या लोक, ही सगळी मंडळी इकडे आलेली आहेत. आणि या येण्यामागे खूप महत्वाची गोष्ट ही आहे की ही सगळीच लोक जे अजितदादांना खरं तर गुलाबी रंग आणि या सगळ्या गोष्टी जे निवडणुकीला सामोरे जाताना ajit pawar हे केलं होतं तेच चित्र आता आपल्याला देवगिरी बंगल्याच्या इकडे पण पाहायला मिळतंय. एक मोठी गोष्ट हीच की या सगळ्या जणी आता वेगवेगळ्या भागातून तर नाही पण अनेक गोष्टीतून खऱ्या अर्थानं अजितदादांना शुभेच्छा देण्यासाठी आले. सहाव्यांदा त्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात आणि आता त्यांच्या लाडक्या बहिणी सुद्धा देवगिरीवर आलेल्या आहेत. बॉसोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
तर आपण पाहिलं गुलाबी फेटे परिधान केलेल्या ज्या महिला आहेत ते त्या देवगिरीवर सध्या दाखल झालेल्या आहेत. ajit pawar हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील, त्यासाठी महिलाही सध्या सज्ज झाल्या आहेत आणि ही सध्याची दृश्य. त्यानंतर आपण ही दोन दृश्य सध्या पाहतोय. आझाद मैदानावरची सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतोय. भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा अगदी थोड्याच वेळात या सोहळ्याला सुरुवात होईल आणि त्याआधी आझाद मैदान हे सजल्याचं पाहायला मिळते. अनेक कार्यकर्ते, अनेक मान्यवर, अनेक महत्त्वाचे नेते हे जमायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मोठी गर्दी आज आपल्याला आझाद मैदानावर पाहायला मिळेल आणि भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा या ठिकाणी पार पडेल. दुसऱ्या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय सागर बंगल्यावरची ही भेटीची दृश्य आहेत. ज्यावेळी शिवसेनेचे जे नेते आहेत ते eknath shinde यांचा नावाचा प्रस्ताव घेऊन गेलेले.
जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिंदू सुरक्षित होता आणि हिंदू म्हणजे लाडक्या बहिणीसुद्धा खूप मानाने त्यांना वागवलं जायचं, तेच राज्य परत यावं एवढीच भावना आहे आमची.
नक्की ताई, तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही देखील आलेला आहात हा शपथविधी सोहळा संपूर्णपणे पाहण्यासाठी?
देवाभाऊ पुन्हा येत आहेत मुख्यमंत्री म्हणून. त्यांचं जे शब्द होतं मी पुन्हा येईन आणि ते आलेच. आणि त्यांना माझी एकच विनंती राहील, जशी तुमची बहीण सुरक्षित आहे तशी प्रत्येक घरातली मुलगी, बहीण, आई, सगळ्या महिला सुरक्षित राहतील ना तेव्हा शिवराज्य येईल. म्हणून तर आम्ही शिवरायांची मूर्ती त्यांना भेट करत आहोत.
नक्कीच अतिशय खूप मोलाचं ह्या ठिकाणी जी मागणी आहे ती केलेली आहे. आपण पाहू शकतो सर्व माजी सैनिक आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. महायुती सरकारकडून त्यांचा देखील एक आदर राखण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी ते स्वतः उपस्थित राहून हा संपूर्णपणे सोहळा आहे ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहून अनुभवणार देखील आहेत. सतीश कदम सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.